kolhapur आतील काखे मांगले पुलावर पुराचे पाणी आले असून हा पूल रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला आहे. तर या पुलावर पाणी आल्याने परिसरातील शेतात पाणी शिरल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. काखे मांगले पुलावर पाणी आल्याने पर्यायी मार्ग म्हणून चिकुर्डे गारगी जाण्याचा मार्ग निवडावा असेही आवाहन करण्यात येत आहे. त्याचबरोबर नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. काखे मांगले पुलावर पुराचे पाणी आल्याने शिराळ कोडोली हा रस्ता पुराच्या पाण्यामुळे बंद झाला आहे. तर आत्ताची मोठी बातमी पाहतोय, काखे मांगले पुलावर पुराचे पाणी आले असून हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला आहे. शिराळ कोडोली रस्ता पुराच्या पाण्यामुळे बंद झाला असल्याची माहिती मिळत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी kolhapur प्रतिनिधी अमोल मुदगल. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.